जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गरीयसी. खरोखर अभिमान वाटतो या मातीचा, ज्या मातीने महाराष्ट्राकरता काय दिलं मला माहीत नाही. विसापूरची ओळख नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्या नावाने अजून दुसऱ्या कुठल्या गोष्टीने होती ही मला माहीत नाही, पण आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये निवृत्तीनाथाचं भजन आणि लय अवघड हाय गड्या उमगाया बाप हे वाक्य ऐकल्यानंतर विसापूरचं नाव पुढे आल्याशिवाय राहत नाही. हा विक्रम तुमच्या गावच्या मातीने कमवला, हे खरोखर या मातीचं पुण्य आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये महाराष्ट्राकरता प्रसिद्धी करता आलेलं व्यक्तिमत्व, खरोखर बालपणापासून त्यांची सेवा होतीच. परिस्थिती घरची अत्यंत डगमगीची परिस्थिती होती, हालाकीची परिस्थिती होती, पण अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये मायबापाच्या सेवेचं पुण्य, सद्गुरूच्या सेवेचं पुण्य उराशी बांधून या विसापूरचा एक लेक आळंदीला ज्ञानोबा यांच्या पदरावरती शिक्षणाकरता जावा आणि माझ्या माऊलीने महाराष्ट्र बंद करून त्याला परत माघारी पाठवावं, एवढा स्वाभिमान आज खऱ्या अर्थानं श्रावण महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कमवला. हा आनंद पाहत असताना सगळ्यांनाच आनंद होतो, यात नवल नाही गड्या. पण खरोखर महाराजांचे वडील पुढे बसलेले आहे. श्री महाराजांनी वर्णन केल्याप्रमाणे एरवी अनेक उत्सव आपण सगळेजण पाहतो, एरवी अनेक कार्यक्रम आपण संपन्न पाहतो. पोराचं लग्न असलं तर पोराचा बाप गेटवरून हालत नाही. कुठे एखादा बंगल्याचा वास्तुशांतीचा कार्यक्रम असला तर घराचा मालक आलेल्या लोकांना रामराम श्यामश्याम केल्याविना राहत नाही. पण श्रावण महाराजांसारखं मोठं रत्न देऊन सुद्धा चेहऱ्यावर सुईच्या टोका एवढा सुद्धा अभिमान नाही, एवढा निर्वाण विभानी बाप श्रावण महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कमवला. खऱ्या अर्थानं त्या वडिलांना आज ती मायवरून पाहत असेल त्यांना, आणि मला प्रामुख्यानं सांगावं असं वाटतं, आदरणीय रायते बाबा आपण इथं उपस्थित आहात, सर्वात जास्त आनंद या तिघांना होत असेल. श्रावण महाराज एवढे मोठे झाले, पण आज या बापाचा एक लेक, या आईचा एक लेक आणि या गुरुचा एक शिष्य विमानामध्ये फिरताना पाहतो, हा सर्वात जास्त आनंद त्यांना होत असतो. त्यांच्या पाठोपाठ आम्ही सगळी मित्रमंडळी आलीच बघा. श्रावण महाराजांनी मित्रांचं नातं एवढं आपसूक कमवलं, एवढं आपसूक कमवलं, स्वतःची गाडी काढायची, नाशिक जिल्ह्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात कुठल्याही मित्राचा सुखदुःखाचा प्रसंग असो, त्या सुखदुःखाच्या प्रसंगाकरता श्रावण महाराजांनी एखादा महत्त्वाचं कुटुंबाचं काम मागं सरून उपस्थित राहायचं. म्हणूनच ही सगळी माणसं त्यांच्या प्रेमास्तव आली. हे काही फुकट इथं जमा झाली नाही. श्रावण महाराजांचा सुद्धा या सगळ्या मित्रमंडळी करता त्याग आहे, परिश्रम आहे, म्हणून जीवाला जीव देणारी माणसं श्रावण महाराजांच्या सोबत आहे. अनेक आघात येतील श्रावण महाराज, तुमच्या जीवनामध्ये चांगलं वाईट म्हणणारे अनेक लोक येतील, पण ज्यांच्यावरती निवृत्तीनाथाची कृपा आहे, माझे निवृत्तीनाथ महाराष्ट्रभर त्याला गाजवतात. हे आदर्श उदाहरण श्रावण महाराजांच्या निमित्ताने पाहायला मिळालं. आज मोठ्या मोठ्या सप्ताहाच्या पत्रिका असतात, तिथं श्रावण महाराजांचे कीर्तन असतात, कार्यक्रम संपन्न होतात. का महाराजांचं त्या निवृत्तीनाथाविषयी तेवढं योगदान आहे. आदरणीय श्रावण महाराजांनी निवृत्तीनाथाच्या वारीच्या सजावटीचा पूर्ण खर्च स्वतः उचललेला आहे. निवृत्तीनाथांच्या मंदिराकरता भरघोस निधी दिलेली आहे. निवृत्तीनाथांच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये स्वतः झोकून देऊन कार्य केलेलं आहे. म्हणून माझ्या निवृत्तीनाथांनी त्यांच्या कपाळावर दिलेला हा सन्मान आहे. असो श्रावण महाराजांची भरभराट असेच उत्तर उत्तर काळामध्ये वाढत राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. आदरणीय आमचे माऊली दादा, त्यांचं कुटुंब सावलीसारखं त्यांच्याबरोबर आहे. दोन भावातलं नातं किती पवित्र आहे मला माहीत नाही. राम लक्ष्मणानंतर एक भाऊ दुसऱ्या भावाच्या सुखदुःखात किती धावतो हे मला माहीत नाही, पण मधल्या काळामध्ये श्रावण महाराजांचा रक्ताचा भाऊ आपल्या भावाकरता धावून आला आणि रात्रभर डोळ्यात तेल घालून सारथ्य करीत राहिला. एकदा त्यांच्या भावाकरता सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. अत्यंत गोड कुटुंब आहे. खरोखर एवढा गोड सोन्यासारखा कार्यक्रम या मंडळीने केला आणि त्यातली त्यात आजच्या कार्यक्रमाची योजना त्यांनी केली. ते आपल्या सर्वांच्या गळ्यातलं ताईत, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये एक नियोजनाच्या बाबतीत पुढे आलेलं गोड व्यक्तिमत्व, तळागाळामध्ये ज्यांनी संप्रदायाची पताका रुजवली असे आदरणीय हरिभक्तीपरायण योगेश महाराज जाधव. खरोखर महाराजांविषयी आपणाला माहीत आहे न माहीत आहे, मी महाराजांच्या जीवनामध्ये काय आहे, आपण सगळेजण काय आहात हे सगळ्यांना माहीत आहे. पण मंडळी, एकदा ज्या महाराजांचं कीर्तन इथं संपन्न झालं त्या योगेश महाराजांची सुद्धा परमार्थातली उंची महाराजांनी निवडली, म्हणूनच महाराजांनी या ठिकाणी महाराजांची सेवा केली. एकदा तुम्ही गाडी काढा आणि त्या दरेखोऱ्यातल्या कीर्तनामध्ये त्या गावामध्ये एकदा पाहायला या, जिथं भर दिवसा आल्यानंतर माळकरी कोण आहे की न आहे सापडत नाही, अशा जवळजवळ 35 गावामध्ये सप्ताहाचं बीजरोपण रोवण्याचं काम योगेश महाराजांनी केलं. ही महाराष्ट्रातली फार मोठी क्रांती म्हणावं लागेल. अशा महाराजांनी अत्यंत गोड सेवा या ठिकाणी संपन्न केली. वैष्णवाच्या घरी काहीच कमी नाही, म्हणून देव आपणा सर्व वैष्णवांना काहीच कमी पडू देऊ नये. महाराजांच्या मनातला असणारा निवृत्तीनाथाच्या मंदिराचा संकल्प लवकर पूर्ण जावो, इथं लवकर वारकरी शिक्षण संस्था उभी राहो, याच्याकरता आपणा सर्वांचे आशीर्वाद महाराजांच्या पाठीमागे राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.